श्री स्वामी समर्थ. सर्वांना वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. आज आहे शुक्रवार एकवीस जून आणि वटपौर्णिमा. तर आजच्या दिवशी आपल्या घरातील नकारात्मकता नष्ट करण्यासाठी सायंकाळी आपल्याला घरामध्ये काही वस्तू जाळायच्या आहेत. एका योग्य प्रकारे आपल्याला या वस्तू जाळायच्या आहेत, ज्यामुळे आपल्या घरातील नकारात्मकता, इडापिडा जी आहे तर ती निघून जाईल आणि आपल्या घरामध्ये जी काही लक्ष्मी आहे तर ती घरामध्ये येईल. आपल्या पतीची, आपल्या घराची, कुटुंबाची प्रगती होईल. आपल्या कुटुंबाच्या कल्याणासाठी, भरभराटीसाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता हा जो उपाय आहे तर तो आपल्याला संध्याकाळच्या वेळेला करायचा आहे. वटपौर्णिमा हा दिवस अत्यंत खास असतो. सौभाग्यवती स्त्रिया या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करत असतात, वटसावित्रीचे व्रत करत असतात आणि आपल्या पतीसाठी उपवाससुद्धा करत असतात. वडाच्या झाडाला जेव्हा प्रार्थना केली जाते तर तेव्हा आपल्या पतीबरोबरच आपल्या कुटुंबाची सुद्धा प्रगती व्हावी, आपल्या मुलाबाळांची प्रगती व्हावी ही सुद्धा प्रार्थना जी आहे तर ती केली जाते. कारण वटसावित्रीचे जे व्रत आहे तर ते पतीच्या दीर्घायुष्यासाठी केले जाते, तसेच वैवाहिक सुखासाठी आणि आपल्या संतान सुखासाठी सुद्धा केले जाते. आणि म्हणूनच आजचा दिवस अत्यंत खास आहे. तसं बघायला गेलं तर प्रत्येक महिन्यामध्ये जी पौर्णिमा तिथी येत असते तर ही अत्यंत महत्त्वाची मानली जाते, कारण या दिवशी चंद्र जो आहे तर त्याच्या सर्व कलांनी तो प्रकाशमान असतो आणि चंद्राचा प्रकाश जो आहे तर तो पृथ्वीवरती जास्त प्रमाणामध्ये हा पौर्णिमेच्या दिवशी असतो. म्हणून पौर्णिमेच्या दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. पौर्णिमेच्या दिवशी आपण काही साधे सोपे उपाय जे आहेत तर ते सुद्धा करत असतो. आणि असाच एक उपाय म्हणजे चंद्रप्रकाशामध्ये आपण काही वस्तू ठेवायच्या असतात, तर याचा इन डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. अतिशय साधा सोपा असा हा उपाय आहे, तर तो सुद्धा तुम्ही करू शकता आणि तो व्हिडिओ जो आहे तर तो तुम्ही पाहू शकता. त्याप्रमाणेच आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून माता लक्ष्मीसमोर संध्याकाळच्या वेळेला तुपाचा दिवा लावायचा आहे. तुळशी मातेजवळ सुद्धा आपल्याला दिवा लावायचा आहे. तसेच तुमचा जो मुख्य दरवाजा आहे तर त्यामध्ये तुम्ही एक किंवा दोन्ही बाजूला दोन दिवे जे आहेत तर ते लावू शकता. यामुळे सुद्धा माता लक्ष्मी जी आहे तर ती आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. त्यासोबतच आपल्या घरामध्ये जर नकारात्मकता असेल तर आपल्या घरामध्ये सतत वादविवाद, कलह होत असतात, सतत किरकिर, कटकट आपल्या घरामध्ये सुरू असतात. आणि म्हणूनच ही नकारात्मकता नष्ट व्हावी म्हणून अशा ठराविक दिवशी आपल्याला काही ज्या वस्तू आहेत तर त्या घरामध्ये जाळायच्या असतात. आता तुम्हाला यासाठी काय करायचं आहे तर संध्याकाळच्या वेळेला म्हणजे जी तिन्ही सांजेची वेळ आहे, माता लक्ष्मी घरात येण्याची जी वेळ आहे तर या वेळेला आपल्याला देवघरासमोर बसायचं आहे. यानंतर तुम्हाला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. यानंतर तुम्ही ज्या काही देवाच्या सेवा करत असाल संध्याकाळच्या वेळेला तर त्या तुम्हाला करून घ्यायच्या आहेत. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर बघा, एक मोठी पणती घ्यायची आहे किंवा तुम्ही एखादा मातीचा मोठा दिवा घेऊ शकता, मातीचं भांडं असेल तर ते घेऊ शकता. आणि जर तुमच्याकडे मातीचं भांडं नसेल तर मग तुम्हाला काय करायचं आहे तर एक तामण घ्यायचं आहे. आणि यानंतर तुम्हाला घ्यायचे आहे ते म्हणजे थोडेसे कापूर. जर तुम्हाला भीमसेनी कापूर जर घेता आला तर आवर्जून भीमसेनी कापूर घ्या, परंतु जर तुमच्याकडे भीमसेनी कापूर नसेल तर तुमच्याकडे जो कापूर अवेलेबल आहे तर तो तुम्ही घेऊ शकता. आणि यानंतर तुम्हाला घ्यायचं आहे ते म्हणजे देशी गाईचं सेनकूट. बघा, ज्याला आपण गौरी म्हणत असतो, तर याचा आपल्याला एक तुकडा घ्यायचा आहे. अगदी छोटासा तुकडा असला तरीसुद्धा चालेल. यानंतर तीन जोडी लवंगा म्हणजे आपल्याला सहा लवंगा घ्यायच्या आहेत. लवंगा घेताना फूल असलेल्या आणि अखंड लवंगा असाव्यात. यानंतर आपल्याला पिवळी मोहरी जी आहे तर ती थोडीशी चिमूटभर घ्यायची आहे. तीन वेलची घ्यायची आहेत, वेलचीसुद्धा व्यवस्थित असाव्यात, किडलेल्या वेलची घेऊ नका. आणि एक पान तमालपत्र आपल्याला घ्यायचं आहे. हे सर्व साहित्य आपल्याला एका तामणामध्ये एकत्र घ्यायचं आहे. यानंतर या सृष्टीचे पालन करते श्रीहरी विष्णूंचे स्मरण करायचे आहे, माता लक्ष्मीचे स्मरण करायचे आहे. तुम्ही ज्या देवाला मानता तर त्या देवाचं स्मरण करायचं आहे. तुमचे कुलदेवी असेल किंवा इष्टदेवता असेल तर त्या देवाचं स्मरण करायचं आहे. आणि हा जो कापूर आहे तर तो आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे जे तामण आहे किंवा तुम्ही जे भांडं घेतलेलं आहे, तुम्ही जर मातीची पंती वापरणार असाल तर ती सुद्धा आपल्याला एका तामणामध्येच ठेवायची आहे. आणि यानंतर देवघरापासून आपल्याला उठायचं आहे आणि संपूर्ण घरामध्ये आपल्याला हे तामण फिरवायचं आहे. शेवटी तुम्हाला तुमचा जो मुख्य दरवाजा आहे तर त्यामध्ये आणून हे ठेवायचं आहे. आणि यातील सर्व कापूर किंवा सर्व जे साहित्य आहे तर हे जेव्हा जळेल तर त्यानंतरच आपल्याला हे उचलायचं आहे, तोपर्यंत उचलायचं नाही. यामध्ये तुम्ही एक चमचा चमचा तुपाची आहुतीसुद्धा जर तुम्हाला शक्य असेल तर देऊ शकता. तर अशा प्रकारे या वस्तू घरामध्ये जाळायच्या आहेत. यानंतर दुसरा उपाय आहे तो म्हणजे काय, तर तुम्हाला एक नारळ जो आहे तर तो घ्यायचा आहे आणि त्या नारळावरती तुम्हाला काय करायचं आहे, ज्या ठिकाणी शेंडी नारळाची असते तर त्या ठिकाणी आपल्याला म्हणजे जिथून शेंडी चालू होते तर त्या ठिकाणी थोडेसे कापूर ठेवायचे आहेत, त्यावरती एक दोन लवंगा ठेवायच्या आहेत आणि ह्या प्रज हा जो कापूर आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे आणि संपूर्ण घरभर आपल्याला हा नारळ फिरवायचा आहे. शेवटी मुख्य दरवाजामध्ये आणून ठेवायचा आहे. आणि यानंतर नारळ जो आहे तर तो आपण पुन्हा वापरू शकतो. म्हणजे जेव्हा सर्व त्या नारळावरतील वस्तू ज्या आहेत तर त्या विजतील तर त्यानंतर नारळ थंड झाल्यावर तुम्ही तो एका बाजूला ठेवून देऊ शकता पुढच्या पौर्णिमेला किंवा तुम्ही अमावस्येला सुद्धा या प्रकारे नारळाचा कर्पूर होम घरामध्ये करू शकता आणि प्रत्येक वेळेला तुम्ही हा नारळ जोपर्यंत खराब होत नाही तोपर्यंत वापरू शकता. तुमच्या मनामध्ये जर काही शंका येत असेल तर तुम्ही नारळ विसर्जित करून टाका, अन्यथा तुम्ही प्रत्येक वेळेला जरी हाच नारळ वापरला तरीसुद्धा चालेल.
या उपायासाठी नारळ जो आहे तर तो न सोलता घ्यायचा आहे. तर या उपायामुळे काय होतं, नकारात्मकता जी आहे तर ती नष्ट होते, घरातील वातावरण सकारात्मक होतं. आणि आपण जेव्हा उपायासाठी एखादं भांडं वापरतो तर ते भांडं तो उपाय झाल्यानंतर स्वच्छ करून ठेवायचा आहे आणि पुन्हा त्याचा तुम्ही पुनर्वापर सुद्धा करू शकता.